जरा भराने अंगावर काहीतरी जाडजूड चालत असल्याचा भास झाला. तिचा हात असेल म्हणून चाचपून पाहिलं तर झटकन काहीतरी सरकलं. मी खाडकन जागा झालो, पण फारशी हालचाल होऊ दिली नाही. मला संशय होता तसंच झालं. ती गुहा पायथन केव्जपैकी एक होती. या गुहा म्हणजे अजगरांचा स्वर्गच. आमच्यावर एक मध्यम लांबीचं धूळ वळवळत होतं, पण आम्हाला गिळू शकेल इतकं काही ते मोठं नव्हतं. काठीने त्याला दूर लोटून मी तिला जागं केलं, पण शेकोटीत आता मात्र निखारेच उरले होते. पाय टाकायलाही पुढचं दिसेना. मी फुंक मारून पुन्हा शेकोटी पेटवली. तिच्या प्रकाशात आसपास जे दिसलं ते तर नरकाची आठवण करून देणारं होतं. आम्ही गुहेत एका उंचवट्यावर झोपलो होतो. तिथून 5-1 फूट खाली सर्वत्र साप वळवळत होते. शेकडो, हजारो किंवा लाखो म्हणा हवं तर. प्रत्येकाचे आकार वेगवेगळे, अगदी फूटभरापासून काही तर चांगले 15 एक फुटांपर्यंत. गुहेच्या भिंतीवरही ते चढत होते. तिने तर घाबरून किंकाळीच फोडली. We are unable to continue you in the service. As a recession struck fitness sector, we also have to cut our cost and wastages. We really appreciate your service. Thanks. अशा प्रकारे स्टे फिट जिमच्या फिटनेस ट्रेनर या not so respected पदावरून माझी गच्छंती करण्यात आली. रिसेशनने माझा घात केला, पण टू कट वेस्टेजेस हा शब्द माझा मला चांगलाच झोंबला. मोजून घ्यावे तसे सुबक कट शरीराला पाडण्यासाठी मी अक्षरशः घाम गाळला होता. त्या नादात शिक्षण व चांगली नोकरी दोन्हींकडे दुर्लक्ष केलं. हा त्याग काय कामाचा? जिममध्ये येणाऱ्या प्रत्येकासाठी मी इन्स्पिरेशन होतो आणि त्यांच्याकडून कठोरपणे कसरत करून घेत होतो, घाम गाळण्यास लावत होतो. ब्रेड बटरने थुलथुलीत झालेली कित्येक शरीरं आज फिट होऊन भाव खाऊन जात होती. असो, जिमच्या ऑफिसमधून फक्त पुढच्या 2 महिन्यांची शाश्वती देणारा एक चेक आणि भविष्यातील अनिश्चितता घेऊन मी बाहेर पडलो. धावपळीच्या जगात लोक फिटनेस कॉन्शियस होत आहेत म्हणून धडाधड जिम उघडल्या गेल्या, परंतु 10 दिवसात पोटाचे 6 पॅक्स पडत नाहीत किंवा 42ची कंबर लगेच 28वर येत नाही ही वस्तुस्थिती न स्वीकारू शकलेले व्यायाम ज्या वेगाने टाळू लागतात, अगदी तेवढ्याच वेगाने या कुत्र्याच्या छत्रीसारख्या प्रत्येक कोपऱ्यावर उगवलेल्या जिम बंद पडल्या.
आपल्या अनुभवाच्या जोरावर कुठेही ट्रेनर म्हणून चिकटू हा माझा आशावाद 1 जानेवारीला केल्या जाणाऱ्या डाएटच्या संकल्पाप्रमाणे दिवसेंदिवस धीर सोडू लागला. फिटनेस मेंटेन करण्याच्या नादात घ्यावा लागणारा महागडा आहार, प्रोटीन शेक वगैरेच्या खर्चाने माझी गंगाजळी वेळेआधीच संपू लागली. करू शकेल असं कुठलंही इतर कसब अंगात नसल्यामुळे किंवा त्याची जाणीव नसल्यामुळे मी दुसरा जॉब करू शकेन असं वाटत नव्हतं. त्यामुळे आता फिटनेस आणि डाएटचे चोचले पुरवता येणार नव्हते. आपलं म्हणावं असं मला कोणी नव्हतं, नकोही होतं. मला कुणाची काळजी नव्हती आणि माझी काळजी करणारही कोणी नव्हतं. आठवता आठवता मग अचानक जुने दिवस, जुन्या आठवणी डोळ्यात उघडझाप करू लागल्या. खेड्यातच जन्म झाला माझा. पर्वतांवरून येणाऱ्या थंड वाऱ्यात मी पहिला श्वास घेतलेला. नदी ओढ्यांच्या शीतल नितळ जलाने माझी तहान भागलेली. मक्याची कणसं, दूध दुभतं, फळफळावळ घरात कशाचीच कमी नव्हती. आई बाबा वडिलोपार्जित बागायती शेती सांभाळायचे. खाऊन पिऊन चंगळ होती. त्यात मी एकुलता एक. मित्रांसोबत रानावनातील कसरत, ताजी हवा, भरपेट आहार आणि जोडीला आईबाबांचं कोडकौतुक. त्यामुळे मी आधीच अंगकाठीने मजबूत होतो. पण त्या माझ्या हेवा वाटण्याजोग्या आयुष्यात एक काळं रात्र आली. नदीपलीकडच्या गावात जत्रेनिमित्त गेलेल्या लोकांची नाव भोवऱ्यात सापडून बुडाली. कुणीच काठाला लागलं नाही, ना जिवंत ना मृत. माझे आईबाबाही त्यात गेले. वेड्यासारखा 2 दिवस मी नदीचे काठ मैलोन मैल पालथे घातले. एका किनाऱ्यावर चिखलात आईच्या गळ्यातील मोत्यांची माळ रुतलेली सापडली. ती छातीशी धरून रात्रभर रडलो होतो. सगळं संपलं होतं. सुरुवातीला जवळ घेणाऱ्या नातेवाईकांनी नंतर आपलं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. एक एक बाग माझ्या देखत हडप केली. मी नुकताच 10वीची परीक्षा दिलेला पोरगेलासा तरुण. त्या दिवशी शेवटचा पेपर होता म्हणून मी आईबाबांसोबत नावेत नव्हतो. पण असतो तर बरं झालं असतं असं नंतर वाटू लागलं. एक दिवस मी भिंतीला कान लावून ओझरतं ऐकलं. त्याच रात्री घराला आग लावून मला जाळून टाकायचं, म्हणजे सगळं काही कायदेशीररित्या मागच्या हक्कधारकांना मिळालं असतं. मी गर्भगळीत झालो. कपाटात होते नव्हते तेवढे सर्व पैसे नि कपडे पिशवीत भरून मी घर सोडलं. भर रात्री. ज्या गावात जन्म घेतला तिथे जीव जाण्याची पाळी आली तेव्हा रानात पळालो. 2 दिवस 3 रात्री रानात काढल्या. जंगली श्वापदांचे भयानक आवाज कानात मनात थरकाप उडवत होते. पण ती श्वापदं आमच्या गावातील माणसांइतकी क्रूर नव्हती. मी तिथूनही जिवंत बचावलो.
मिळेल ती गाडी पकडून वाटेत येईल त्या शहरात उतरायचं, पुन्हा गाडी पकडायची, पुन्हा वाटेल तिथे उतरायचं, काहीही खायचं, असं करत 7 दिवस काढले. अखेर एका रेल्वे स्थानकाजवळ पोहोचलो, तिकीट काढलं आणि 2 दिवसांचा प्रवास संपवून मुंबईत आलो. या सर्व दिवसात दुनियेतील नेकी आणि हरामखोरी जवळून दिसली. एकट्याने कसं जगायचं हे मी या 10-1 दिवसात शिकलो होतो. सोबत आणलेले पैसे संपले तेव्हा दागिने विकून एक खोली भाड्याने घेतली. नोकरी मिळत नव्हती, पैसे संपत होते. करायला काहीच नाही म्हणून जिम सुरू केली. तिथे मन रमू लागलं, शरीराला डौल येऊ लागला. फिटनेस, डाएट वगैरे गोष्टी कानावर पडू लागल्या. त्यांच्या भाषेपासून एटिकेट्सपर्यंत सगळंच शिकून घेतलं. एक दिवस तिथल्या मॅनेजरनेच ट्रेनर बनण्याची ऑफर दिली. मी मनापासून स्वीकारली. 8-10 वर्ष गाडी आरामात हाकता आली, पण आता मात्र डेड एंड आल्यासारखं वाटत होतं. ऐन उन्हात शरीराची लाही लाही होत असताना अचानक वाऱ्याने फेर धरावा नि पावसाची पहिली सर यावी, त्यासोबतच भेगाळलेल्या भुईला जलधारांचं आश्वासन मिळावं, तशी एक दिवस पेपरात जाहिरात पाहिली. बिझनेस वर्ल्डमध्ये आदराने नाव घेतल्या जाणाऱ्या मिस्टर शेणॉय यांच्या एकुलत्या एक कन्येला पर्सनल फिटनेस ट्रेनर हवा होता. मुलाखतीची वेळ दुसऱ्या दिवशीची होती, 10 ते 1. मी सर्वात आधी पोचायचं ठरवलं. ही सुवर्णसंधी मला हातची जाऊ द्यायची नव्हती. ही नोकरी आपल्याला मिळालीच या भ्रमात मी सुखाने झोपलो. पहाटे 6ला उठलो, तरी सर्व आवरून निघता निघता 8 वाजले. बंगल्यावर पोचेपर्यंत 10:30. माझ्या आधी तिथे बेरोजगार ट्रेनर्सची रांगच लागली असेल याबाबत शंका नव्हती. कदाचित कुणाची तरी निवडही झाली असेल एव्हाना. मी पायांना चांगलीच गती दिली. बंगल्यावर पोहोचलो. गेटजवळ फक्त वॉचमन होता. मला भलताच उशीर झाला की काय असं वाटू लागलं. वॉचमनशी बोललो. त्याने खतरूड हसत आत सोडलं. मी लॉनच्या चेअरवर भीत भीत बसलो. माझ्याशिवाय तिथं कोणीच नव्हतं. फक्त बागेच्या कोपऱ्यात फुलांना पाणी देणारा माळी चोरून पाहत होता. बराच वेळ झाला तरी चौकशीला कोणी आलं नाही, म्हणून मीच माळ्याकडे जाऊन विचारलं, आज इथे ट्रेनरसाठी इंटरव्ह्यू आहे ना नक्की? माळी डोळ्यांच्या कोपऱ्यातून मिश्किल हसत म्हणाला, हो आहे, नेहमीच असतो. मी कोड्यात पडलो. हे पाहून माळी दिलखुलास हसत म्हणाला, इथे दर आठवड्याला ट्रेनर लागतो. एकतर ते सोडून जातात किंवा त्यांना काढून टाकलं जातं.
असं? पण का? माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळण्याआधीच बंगल्यातून कोणाची तरी चाहूल लागली. दोन खोडसाळ कुत्री उगाचच उड्या मारत बाहेर पडली. माळी लगबगीने कामाला लागला. कुत्री माझ्याजवळ येऊन पाय हुंगत उभी राहिली. मग काही वेळाने चेहऱ्यावर श्रीमंतीची पांढरी तुकतुकी आणि साजेसा उंची गाऊन अंगावर चढवलेला एक 50शीचा इसम डौलदार पावले टाकत पुढे आला. यांना मी अनेक वेळा वर्तमानपत्रात पाहिलेलं. हेच ते प्रख्यात उद्योजक मिस्टर शेनॉय. जुजबी चौकशी झाल्यावर मी ट्रेनर म्हणून थोडाफार तरी लायक असल्याची त्यांची खात्री झाली असणार. मग व्यावसायिकपणा सोडून ते लगेच वैयक्तिक सुरात म्हणाले, हे बघा, गडगंज संपत्ती आहे माझ्याकडे, पण तब्येतच चांगली नसेल तर या संपत्तीचा काय उपयोग? चणे आहेत पण दात नाहीत, अशी अवस्था व्हायला नको. म्हणून माझ्या मुलीला मी लहानपणापासूनच फिटनेसचं महत्त्व सांगत आलोय. पण ती एकुलती एक, लाडाकोडात वाढलेली. तिची आई गेल्यावर तर मी तिला आणखीच जपू लागलो. शेवटी व्हायचं तेच झालं. वजन खूप वाढलंय हो तिचं. उद्या तिला एवढा मोठा व्यवसाय सांभाळायचा म्हणजे आरोग्य चांगलं नको? खूप प्रयत्न झाले, कितीतरी ट्रेनर्स झाले, पण हिच्यात मात्र काडी इतकाही फरक नाही. आता तर जाहिरात देऊनही कुणी ट्रेनर्स फिरकत नाही इकडे. मी विचारात पडलो. विशीतल्या मुलीचं वजन असून असून किती असणार? मी विचारात पडलो. विशीतल्या मुलीचं वजन असून असून किती असणार? आपल्याकडे मुलींची उंची तशी कमीच, म्हणून आकडा 55च्या बाहेर गेला की आपण जाड झालो म्हणून या घर डोक्यावर घेतात. या केसमध्ये सुद्धा फार फार तर 70-80 किलोपर्यंत मामला असावा. 3 महिने एक्सरसाइज करून घेतली आणि योग्य डाएट सुरू केलं तर आकडा 50-60 वर आणणं काही कठीण नाही. शिवाय मिस्टर शेणॉय चांगलेच काटक आणि निरोगी दिसत होते. म्हणजे अनुवांशिकतेनुसार लठ्ठ वगैरे असाही काही प्रकार नव्हता. मी काही बोलत नाही हे पाहून मिस्टर शेनॉय पुढे म्हणाले, पगाराची काही चिंता करू नका, मला फक्त रिझल्ट्स हवेत. महिन्याला 50,000 रुपये कसं राहील? आणि शिवाय तुमचं ट्रेनिंग संपता संपता जितकं किलोग्रॅम वजन तिचं तुम्ही कमी कराल, गुणिले तितके हजार रुपये तुम्हाला बोनस म्हणून देईन. तिच्या वडिलांनी सांगितलेल्या पगाराच्या आकड्याने मला हर्षवायू होईल की काय असं वाटू लागलं. इतक्या पगारासाठी तर मी बकासुराचं वजन देखील कमी करायला तयार होतो. मी मिस्टर शेणॉय यांच्या पाठोपाठ बंगल्यात शिरलो.
बंगल्याचा आलिशानपणा पाहून डोळ्यांचे पारणे फिटणे म्हणजे काय हे कळून चुकलं. मिस्टर शेणॉयनी एका सुंदरशा दारावर टकटक केली. आतून फक्त आळसावलेल्या सुरात ऊहू एवढंच ऐकू आलं. तसं मिस्टर शेणॉयनी जोर लावून दार ढकललं आणि आत शिरत "Look my lazy princess, who has come" असं म्हणत मलाही आत येण्याची खूण केली. मी आत शिरलो आणि तिला पाहताच माझा कलिजा खल्लास झाला. पण हा कलिजा खल्लास झाला तो तिच्या सौंदर्याने नाही, तर अगडबंब देहाकडे पाहून. तशी ती रंगाने गोरी होती, नाकी डोळी नीटस, केशसंभारही कुरळा आणि नखरेल. पण एखादी व्यक्ती 150 किलोची असेल तर सौंदर्याचा प्रश्नच संपला. तिच्या देहाने तो पलंग अक्षरशः व्यापला होता. तिच्या हाताचे दंड माझ्या कमरे इतके नक्कीच होते आणि तिच्या कमरेला तर मोजमापच नव्हतं. 150 किलो ही अतिशयोक्ती असेल तर 120 किलो तर कुठेच गेले नाहीत. ती कुशीवर वळली तसा तुकतुकीत सागवानी बेडही कुरकुरला. पगाराचा आकडा ऐकून आलेला हुरूप तिच्या अजस्त्र देहाने क्षणात ओझरला. 50,000 हा आकडा या 150 किलो पुढे बराच लहान आणि अपुरा वाटू लागला. मग कधी सुरू करताय ट्रेनिंग? तिच्या बापाच्या बोलण्याने भानावर आलो. माझ्यापुढे दुसरा मार्ग नव्हता. उद्यापासून असं जुजबी बोलून चालू पडलो. हे काम मला झेपणार नाही एक मन सांगत होतं, पण दुसरं मात्र काम स्वीकारण्याविषयी ठाम होतं. ते म्हणालं, तुला पैशांची गरज आहे, अनुभव आहे, शिवाय प्रयत्न करून पाहायला काय हरकत, केल्याशिवाय जमणार कसं? मी निश्चय केला. दुसऱ्या दिवशी 6:30लाच तिच्या घरी पोचलो. आत शिरून बेडरूमचं दार नॉक केलं. कोणताही प्रतिसाद नाही. किमान 50 वेळेला दार नॉक केल्यावर कंटाळलो. शेवटी हतबल होऊन तिथेच बसलो. चिडून दरवाजाला उभ्या आडव्या जोरदार लाथा घालाव्यात असं वाटलं, पण स्वतःला आवरलं. माझ्या अगतिकतेची दया येऊन त्यांचा कुक चहा घेऊन आला. मी चहा घेतला. बाईसाहेब भूकंप झाला तरी 10च्या आधी उठत नाहीत. कुक हसत कप घेऊन निघून गेला. इथे मी पहिला धडा शिकलो. आपलं शेड्यूल चालवायला ही काही आपली जिम नाही. इथे यांच्या कलेने घेतच आपलं घोडं दामटवायला लागेल. दूध कापून दाखवायचं तर त्याचं दही लागेपर्यंत वाट पाहावीच लागेल. 10 वाजता ती बया पलंगाचा चोळामोळा करीत उठली. 11 वाजेपर्यंत तर तिचा थोडाफार ब्रेकफास्ट सुरू होता. 11:30 वाजता माझ्यावर दया येऊन ती वर्कआउटसाठी रेडी झाली. हलकासा वॉर्मअप करतानाच ती थकली. त्याची भरपाई म्हणून तिने 2 बॉटल्स एनर्जी ड्रिंक्स उभ्या उभ्या संपवल्या. तिच्या बापाने घरी अद्ययावत जिम उभारून ठेवली होती.
पण तिच्यावर धूळ साचलेली. नोकरांकडून ती साफसूफ करून घेईपर्यंत आजचा दिवस संपला. इनफ फॉर टुडे असं म्हणून ती किचनकडे वळली. मग मी लॉनमध्ये येऊन डोकं धरून बसलो. इथे येऊन पहिल्याच दिवशी रामराम ठोकलेल्यांच्या यादीत माझाही नंबर लागणार होता की काय, पण काही तरणोपाय नव्हता. मला पैशांची अतोनात गरज होती. हे काम जर सोडलं तर खाण्यापिण्याची आणि राहण्याचीही सोय करणं मुश्किल झालं असतं. खोलीचं भाडंही थकत होतं. माझा स्वतःचा डाएट बोंबलला होता. जर खायलाच मिळालं नाही तर प्रोटीन शेकसारख्या महागड्या गोष्टी आणायच्या कुठून? ती बया सहकार्य करो अथवा न करो, मी प्रयत्न चालूच ठेवायचे ठरवले. कर्म करत रहा, फळाची चिंता करू नका. भगवद्गीतेवर विश्वास होता. लहानपणी आई वाचून दाखवायची. 10 एक दिवस असंच चालू राहिलं. 2-3 तासांच्या ट्रेनिंगला मला 10-10 तास जात होते, पण ती तर 10 मिनिटही व्यायाम सोसू शकत नव्हती. माझी धावपळ सुरूच होती. अखेर एक दिवस नामी शक्कल सुचली. तिच्या बापाला भेटलो. तुमच्या मुलीच्या वेळेनुसार येण्या जाण्यात माझा बराच वेळ जातो. प्लीज तुमच्या आउट हाऊसमध्ये माझ्या राहण्याची व्यवस्था करा. आणखी एक, तुमच्या कुकला आमच्यासाठी वेगळा डाएट शिजवायला सांगा. मी जे सांगेन तेच ती खाईल. मी निकरावर आलो होतो. माझा निश्चय आणि प्रतिकूल परिस्थितीत टिकण्याची क्षमता पाहून तिच्या बापाने आनंदाने होकार दिला. मी खूप खुश झालो. माझा फायदाच फायदा. भाड्याचे आणि खानावळीचे पैसे वाचणार होते. जवळपास पूर्ण पगारच सेव्हिंग अकाउंटमध्ये जाणार होता. दुसऱ्या महिन्याचा पगार देताना मिस्टर शेनॉय यांच्या कपाळावर स्पष्ट आठ्या दिसत होत्या. तुम्ही प्रयत्न करत आहात वगैरे सर्व ठीक आहे, बट मला रिझल्ट्स हवेत. त्यांचंही खरं होतं. 2 महिन्यात तिच्यामध्ये किलोचाही फरक पडलेला वाटत नव्हता. याची कारणं 2. पहिलं तिचं अनियंत्रित खाणं आणि दुसरं व्यायामाला ती आळस करत होती. या दोन्ही गोष्टी टाळण्याशिवाय तरणोपाय नाही, पण ते इथे शक्य नव्हतं. मी यासंबंधी अधिक विचार करायला लागलो तशी एक भन्नाट कल्पना डोक्यात मूळ धरू लागली. मी तडक मिस्टर शेणॉय यांच्याशी बोललो. ते पूर्ण समाधानी नव्हते, पण असं काही वेगळं करण्याशिवाय आता पर्याय नाही हे जाणून होते. त्यांनी संमती दिली. पण एका तरुण मुलीच्या, मग ती दिसायला कशीही असो, परक्या ठिकाणी परक्या व्यक्तीबरोबर राहायला संमती देणाऱ्या बापाच्या मनातील हा पण मी आधीच ओळखला होता. तर असं ठरलं की आम्ही तिघंही टूर म्हणून इंडोनेशियाला जायचं. तिथे अनेक दुर्गम, निर्जन व घनदाट बेटे आहेत. त्यापैकी एकावर मी तिच्यासह हरवल्याचं नाटक करायचं.
मिस्टर शेणॉय दरम्यान पुन्हा भारतात परततील. मी सॅटेलाईट फोनद्वारे त्यांच्या संपर्कात असेल. तसेच आपली पूर्ण पॉवर वापरून ते आम्हाला कोणत्याही क्षणी मदत करण्याची संपूर्ण व्यवस्थाही करतील. परंतु तिला मात्र हे कळू द्यायचं नाही. मग काही आठवडे जोपर्यंत अगदीच आणीबाणी येत नाही तोवर मी जंगलात तिच्याकडून खडतर ट्रेनिंग करून घ्यायचं आणि कंदमुळे, फलाहार यावर भूक भागवून सामान्य वजनापर्यंत घेऊन जायचं. बोलायला हे सगळं सोपंच होतं, पण यात अनंत अडचणी होत्या. पण एकदा पाऊल पुढे टाकलं की माघार घ्यायची नाही हे मी लहानपणी घर सोडल्यापासूनच शिकलो होतो. ठरल्या दिवशी ठरल्या वेळी विमानाने टेक ऑफ केलं. आधुनिकतेने जगण्याची वाट लावली की नेहमीच माणसाला निसर्गाकडे परत चला हा मंत्र आठवतो. Back to basics. इंडोनेशियातील जकार्ताच्या विमानतळावर उतरताच मिस्टर शेणॉयनी अजूनपर्यंत राखून ठेवलेला प्रश्न मला शेवटी विचारलाच, इंडोनेशियाच का? प्रश्नासरशी मला हसू आलं. माझ्यासारख्या कधी आपल्या राज्याबाहेरही प्रवास न केलेल्या प्रवाशाने एकदम इंडोनेशियाच का निवडावं? पण या प्रश्नाचं सबळ उत्तर माझ्याकडे होतं. इंडोनेशियात हरवणं सोपं आहे म्हणून. व्यायामाव्यतिरिक्त फावल्या वेळेत मला वाचनाचाही छंद होता. कुणालाच याबद्दल फारसं माहीत नव्हतं. त्यातही जगाचा भूगोल, भौगोलिक शोध, प्रवास वर्णनं म्हणजे माझा जीव की प्राण. नकाशे वाचणं, त्यात नवीन ठिकाणांची शोधाशोध करणं हा माझा छंद मला जगाविषयी बरंच सामान्य ज्ञान मिळवून देत होता. इंडोनेशिया हा काही सलग भूभाग नाही. मुख्य भूमी आणि महत्त्वाच्या बेटांसोबतच कमी जास्त अंतरावर हजारो लहान मोठी बेटं तिथे विखुरलेली आहेत. काही बेटांवर तुरळक मनुष्यवस्ती आहे, तर काहींवर अजिबात नाही. आपल्या हिंदुस्थानात हरवू शकू अशी ठिकाणं कमी आणि जाणून बुजून जरी हरवलो तरी 140 कोटीपेक्षा अधिक माणसं असलेल्या देशातील कितीतरी लोक त्या वनातही वास्तव्यास असतील. सहज मदत किंवा खाणंपिणं उपलब्ध नसेल, भरपूर शारीरिक कष्ट घेतल्याशिवाय बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग नसेल असं ठिकाणच मला हवं होतं. पण तरीही मिस्टर शेणॉय यांना गरज वाटल्यास कोणत्याही क्षणी आपल्या प्रायव्हेट प्लेनने येता यावं इतकं जवळ. हिंदी आणि पॅसिफिक महासागरात समाविष्ट होणाऱ्या हजारो बेटांपैकी इंडोनेशिया हा एक. सुमात्रा, जावा, माली आणि ज्वालामुखींसाठी प्रसिद्ध क्राकाटोवा अशी अनेक बेटं असलेला हा देश नेहमीच मला या देशाचं एक आकर्षण वाटत होतं. आपल्या एकूण क्षेत्रफळापैकी 60% भागावर वनं असलेला हा देश म्हणजे निसर्गप्रेमींसाठी नंदनवनच.